हे आहे ABN media network. आपण पाहत आहात Yuva Maratha News, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी.
नमस्कार, मी दीपाली पवार. Yuva Maratha Newsच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. चला तर मग बघूया दिवसभरातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडी.
नारायण टेंभी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथे नाथ शक्ती नाथ प्रचार संघटना महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी जाहीर. सर्वांच्या उपस्थितीत कार्यक्रम जल्लोषात संपन्न. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष नाथभक्त राजूबाबा गुंजाळ पाटील, नाथभक्त प्रदेश अध्यक्ष अशोकबाबा पालवे, नाशिक जिल्हा अध्यक्ष नाथभक्त दीपक पवार यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
हाँगकाँग गेले फिराय सगळे गाड्या शूटिंग पूर्ण घे बरं का, बाबाला पाठव.
बाबाच फोन कुठे?
निफाड तालुका अध्यक्ष ग्रामीण नाथभक्त किरण रघुनाथ चौधरी यांची सर्वांच्या मतीने निवड झालेली आहे. तरी त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. नाथ शक्ती संघटनेचा, नाथ शक्ती संघटनेचा.
समारंभ होते आणि गोविंद बाबा कातकर यांना महाराष्ट्र राज्य उपसंपर्क प्रमुखपदी यांची नियुक्ती केलेली. तरी सर्वजण पदाधिकारी त्यांचा नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार वगैरे करतायत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. अलख निरंजन. आदेश आदेश आदेश.
शंभुजती गुरु गोरक्षनाथ महाराज की. हात वर नाही आले कोणाचे. शंभुजती गुरु गोरक्षनाथ महाराज की. शंभुजती गुरु गोरक्षनाथ महाराज की. बरोबर. हे बघा, आपण जी संघटना चालू केलेली आहे, नाथशक्ती प्रचार प्रसारक संघटना. संघटना या शब्दाचा अर्थच असा आहे का आपण सगळ्यांनी एकत्र यायचं आहे. कानाकोपऱ्यामध्ये आपल्या नाथ बाबाची भक्ती ही प्रत्येक घरामध्ये गेली पाहिजे, याचा उद्दिष्टच हा आहे. आणि कोणालाही काही अडचण आली तर आपल्याला धर्माच्या प्रचार आणि प्रसार ह्या संघटनेमार्फत करायचा आहे. कारण हिंदू हा जागृत करायचा वेळ आलेली आहे. म्हणून नाथशक्ती प्रचार प्रसारक संघटना महाराष्ट्र अध्यक्ष या नात्याने मी सर्वांना विनंती करतो, आपल्याला दिसते भगवे कपडे घालून जमणार नाही, तर आपल्याला आपल्या देशाची आणि आपली सुद्धा काळजी घ्यायची आहे. कारण परधर्मीयांनी आपल्यात राहून आपलेच पैसे कमवून काही जिहाद्यांना पैसा पुरवण्याचं काम करतात. त्याच्यासाठी परधर्मियासोबत असलेले व्यवहार हे कमी करायचे. त्यांच्या फळावर सुद्धा काही खरेदी करायची नाही. त्यांचे कपडे दुकान असेल, काही गॅरेज असेल, काही अजून व्यवसाय असतील, हे सुद्धा आपण करायचे नाही. आजच कालच आपल्या देशामध्ये 28 लोकांचा बळी गेलेला आहे पहलगाममध्ये. हे प्रत्येकाच्या फक्त आपण 8 दिवस लक्षात ठेवतो, त्याच्यानंतर विसरून जातो. आता आपण बीजेपी सरकार म्हणतो, पण त्याच्या अगोदरच्या सरकारमध्ये भाईचारा भाईचारा करून आपली पूर्ण वाट लावलेली आहे. कुठलाही भाईचारा नाही, कुठला काहीच नाही, ओनली फक्त हिंदू धर्म. काय हिंदू धर्म की हात वर आले पाहिजे. सनातन हिंदू धर्म की, सनातन हिंदू धर्म की. असं हे बघा, तुम्हाला कळकळीची विनंती आहे, जर आपण हिंदू धर्म जागृत नाही केला तर पुढच्या वेळेस आपल्या मुलांची नावं आपल्याला वेगळे ठेवून ऐकायला भेटतील. आपला धर्म कमकुवत करण्याचं काम काही परकीय शक्ती करत आहेत, हे खेडोपाडी अजून माहीत नाही. आणि हे माहीत करण्यासाठी नाथ शक्ती प्रचार प्रसारक संघटना ही आम्ही स्थापन केलेली आहे. आणि राहिला प्रश्न नवनाथांविषयी बोलायचं म्हटलं तर संपूर्ण महाराष्ट्रात सर्वच ठिकाणी माहीत आहे असं काही नाही. आपल्याला प्रत्येक खेडोपाडी, गल्लोगल्ली, घराघरामध्ये नाथबाबाची सेवा कशी चालू होईल, नाथबाबाचा दिवा कसा लागला जाईल, हे आपल्याला कार्य करायचं आहे. माझी सर्व नाथ भक्तांना एक विनंती आहे, निस्ता भगवा गमछा बांधला किंवा भगवे कपडे घातले म्हणजे तुम्ही मोठे नाथ भक्त होत नाही. तुम्ही तुमचं स्वतःचं घर नाही बघायचं, आपल्याला दुसऱ्याच्या घरात सुद्धा बघायचं आहे का त्याचं घर सुखी चाललंय किंवा नाही चाललंय. स्वतःच्या पोटासाठी आपल्याला भक्ती करायची नाही, कोणाची लूटमार करायची नाही. म्हणून आपण ही संघटना स्थापन करत आहोत. आपल्याला प्रत्येक नाथ भक्त जोडून पुढं कार्य न्यायचं आहे. हे पूर्ण महाराष्ट्रात नाथशक्ती संघटना ही पुढं जाण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचे आहेत. यासाठी आम्ही आत्ताच काही नियुक्त्या केलेल्या आहेत आणि ज्यांच्या नियुक्त्या होणार आहेत किंवा झाल्या नसतील किंवा जे सभासद असतील, हे प्रत्येकाने नाथशक्ती प्रचार प्रसारक संघटना वाढवण्यासाठी, नाथ भक्त वाढवण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. म्हणून सर्वांना एक विनंती आहे, नाथ भक्तीबरोबर हिंदू धर्माचा सुद्धा प्रचार आपल्याला करायचा आहे. आपल्याला कोणी आडवं आलं तर तुम्ही आम्हाला सांगा, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही तत्पर राहू. एवढे बोलून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आदेश.
नारायण टेंबे गावाला मानाचा मुजरा, जय श्रीराम करतो. नाथ शक्ती नाथ संप्रदाय प्रचार संघटना ही संघटना आपण गावागावात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही संघटना आपण पसरवत आहे. नाथ भक्तावर होणारे अन्याय व अत्याचार विरोधात लढणारी ही संघटना आहे. मंदिरांचे संरक्षण, हिंदू धर्माचे संरक्षण यासाठी आम्ही घरांच्या बाहेर जसे नऊ नाथ हे नऊ बनून सण बाहेर निघाले होते, तसे आम्ही ही साखळी बनून सण आम्ही स्वतः आमचं घरदार सोडून सण आम्ही बाहेर निघालेलो आहे. का की हा सर्व हा नाथ भक्त आणि हा हिंदू सनातन धर्म हा कुठेतरी एकत्र यायला पाहिजे, म्हणून यासाठी आम्ही बाहेर निघालेलो आहे. आणि तुमच्यासारख्यांची आम्हाला गरज आहे. तुम्ही अर्ध्या रात्री आम्हाला हाक द्या, आम्ही तुम्हाला साथ देऊ. हाक तुमची, साथ नाथ शक्ती संप्रदायाची राहणार आहे तुम्हाला. एक नाथ भक्त नव्हे तर गावागावात आपल्याला हा नाथ भक्त जोडायचा आहे व हिंदू धर्माचे व भगव्याची शान वाढायची आहे. ज्या महाराजांनी हा भगवा आपल्याला दिलेला आहे ना, त्या महाराजांची शान ही आयुष्यभर आणि जसं पूर्ण महाराष्ट्रात हा भगवा फडकलाच पाहिजे आणि प्रत्येकाच्या मुखात जय श्रीराम, जय शिवराय, हिंदू सनातन धर्म की जय हेच नाव आलं पाहिजे. म्हणून सर्वांना पूर्ण नारायण टेंबे गावाला व जे काही लाईव्ह बघत असतील, व्हॉट्सअपद्वारे बघत असतील, जेही नाथ भक्त असतील, छोटा मोठा सर्व सोडा, एकत्र या. नवनाथ नऊ जाग्यावर होते, पण हाकेला धावताच सर्व नवनाथ नऊ जाग्याची दिशा सोडून एकत्र एका जागेवर यायचे. तसं कोणावर जर संकट आलं तर सर्व एका जागेवर एका हाकेला धावा आणि प्रत्येकाच्या सुखादुखात व हाकेला धावा, एवढंच बोलतो. आणि नारायण टेंबे गावाचे नाथ भक्त किरण चौधरी यांना निफाड तालुका ग्रामीण अध्यक्षपदी नियुक्ती केली असून पूर्ण नारायण टेंबे गावकरीचे व रोशन भाऊचे खूप खूप आम्ही अभिनंदन करतो. त्याला पुढील भावी वाटचालीस नाथमय भगव्या शुभेच्छा देतो. असंच त्याच्या हातून नारायण टेंबेचं गाव रोशन हो व त्याच्या हातून नाथ संप्रदायाचेही नाव रोशन हो, एवढंच बोलतो. आणि आमचे पेठ सुरगाणाचे महाराष्ट्र उपसंपर्क प्रमुख
तसेच बाबांनी महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष अशोक बाबाजी पालवे आणि संस्थापक आपले कार्याध्यक्ष वगैरे सर्वांनी त्यांच्या पद्धतीने दोन तीन शब्द सांगून मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. तरी सर्व नाथ भक्तांना नाथ प्रचार प्रसारक म्हणजे काय, नाथांवर होणारा अन्याय अत्याचार विरोधात लढणारी संघटना. ज्याही कोणत्याही नाथभक्ताला काही अडचण राहिली तर त्यांनी नाथ प्रचार प्रसारक संघटना, तसंच आपण जसं आता नारायण टेंबे गावामध्ये किरण भाऊ चौधरी यांना जसं आपण तालुका ग्रामीण अध्यक्षपद दिलेलं आहे, तर कोणत्याही नाथ भक्ताला नारायण टेंब्यामध्ये किंवा निफाड तालुक्यामध्ये काही अडचण असली तर त्यांनी किरण भाऊशी संपर्क साधावा किंवा जे हे पदाधिकारी असतील, संपर्क प्रमुख, उपसंपर्क प्रमुख यांच्याशी संपर्क साधावा. अर्ध्या रात्री कोणत्याही नाथभक्ताला काही अडचण राहिली तरी सर्व पदाधिकारी तुमच्यासाठी आवर्जून उपस्थित राहतील. असं नाही की रात्री 12 वाजले, 1 वाजले आणि माझ्यासाठी कोणताही नाथभक्त येणार नाही. नाथभक्तावरती अडचण राहिली तर नाथ प्रचार प्रसारक संघटनेवाले त्यांच्या पाठीशी कायमस्वरूपी उभे असतील. आणि खेडा नव्हे तर गावात नव्हे, कोणत्याही कानाकोपऱ्यात नाथभक्त असेल, त्याला काही अडचण येत असेल तर त्यांनी नाथ प्रचार प्रसारक संघटनेशी संपर्क साधावा आणि त्यांचे जे अडचणी असतील, आजूबाजूचे कोणी त्रास देणार असतील किंवा माझं एकच सांगणे, आपल्या नाथ भक्तांमध्ये भगत लोक भरपूर असतात. नाथ भक्त म्हणजे एक भगतच आहे असं मी म्हणतो मोकळ्या भाषेने. एकामेकाच्या तंगड्या ओढीचे कामं बंद करायचे आणि एकमेक नाथ भक्तांना घेऊन चालायचा प्रयत्न करायचा, कारण की तोही आपला भाऊ आहे. जसं नवनाथ नऊ जागेवरती होते, त्यांनी 84 सिद्धनाथ घडवून दाखवले, तसंच आपल्याला सर्वांना एकामेका भावाला सोबत घेऊन सनी आणि नाथांचा आपल्याला प्रचार करायचा आहे. तर ज्यावेळेस आपण सर्व नाथभक्त एका जागेवर जमू त्यावेळेस आपल्या नाथभक्तांची एक एक समोरच्याला कळेल की नाथ संप्रदाय काय आहे. की आपण एकच करतो की तो चालला पुढं, मग त्याची तंगडी मागं ओढायची, त्याच्या काड्या करायच्या, हे सर्व बंद करा, कारण की तोही आपला भाऊ आहे. त्याच्यामुळं एकामेकाच्या काड्या करायचं बंद करायचं. आणि जेणेकरून जसं आपण म्हणतो हिंदू धर्मामध्ये आपल्या सर्वांचे एकामेकाला घेऊन चालायचं, जसं आज तुमच्यावरती काही अडचण असली तर तुमचा आजूबाजूचा असेल त्यांनी सहकार्य करायला पाहिजे. नाही तर असं नाही, अरे तू माझा क्रॉसला आहे, त्याला काय करायचं नाही, जाऊ दे तिकडे, असं काय करू नका भावानो. सर्वांना एकामेकाला सोबतीला घेऊन चला. आणि मी एवढंच बोलतो आता की आणि कार्यक्रम.